अधूनमधून येणाऱ्या जोरदार पावसाच्या सरी अंगावर झेलत रामकृष्ण हरी असा विठुनामाचा गजर करत आपल्या लाडक्या पंढरीच्या पांडुरंगाला भेटण्यासाठी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून निघालेल्या श्री संत निवृत्तीनाथ महाराज पायदिंडी आणि पालखी नाशिक जिल्ह्यामधून अहमदनगर जिल्ह्याच्या सरहद्दीवरील संगमनेर तालुक्याच्या पारेगाव बुद्रुकच्या आशुनाथ महाराजांच्या पावनभूमीत आगमन होताच उपस्थित पारेगाव बुद्रुक आणि पंचक्रोशीमधील भाविक भक्तांच्या वतीनं विठ्ठल नामाचा गजर करत फटाक्यांच्या आतषबाजीने जोरदार स्वागत करण्यात आले. आषाढी एकादशी निमित्ताने श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून बावीस जून रोजी संत निवृत्तीनाथ महाराज पालखी पंढरपूरच्या दिशेनं रवाना झाली आहे. या पालखीमध्ये डोईवर तुळस घेऊन महिला भाविक तर गळ्यामध्ये टाळ घालून पुरुष भाविक भक्त सहभागी झाले आहेत. सर्वच भाविक भक्त विठ्ठल नामाचा जयजयकार करत तल्लीन झाले आहेत. आमची मिराशी पंढरी, आमचे घर भीमा तीरी, पांडुरंग आमचा पिता आणि विठ्ठल रुक्मिणी आमची माता, बंधू पुंडलिक मणी, चंद्रभागा आमची बहीण, तुका जुनाट तो मिराशी, ठाव दिला पायापाशी. या पंढरीच्या पांडुरंगाच्या अभंगाने पारेगाव नगरी दुमदुमून गेली होती. या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या महिला आणि पुरुषांनी फुगडी खेळण्याचा आनंदही लुटला. ही पालखी त्र्यंबकेश्वर, नाशिक, सिन्नर तालुक्यातील विविध गावातून मार्गक्रमण करत पायदिंडी पालखीचे नाशिक जिल्ह्याच्या सिन्नर तालुक्यातील निरहळ या गावातून या पालखीचे अहमदनगर जिल्ह्यामध्ये बुधवारी सायंकाळी संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक येथील आशुनाथ महाराजांच्या गडावर टाळ मृदुंगाच्या गजरात चारच्या सुमारास आगमन झाले. पालखी सोहळ्याचे शिर्डी विभागाचे अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर आणि जिल्हा परिषदचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे यांनी पालखीला हार घालत स्वागत केले. याप्रसंगी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्याच्या अध्यक्षा कांचनताई जगताप, भाजपाचे संगमनेर विधानसभा निवडणूक प्रमुख अमोल खताळ, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख विठ्ठल घोरपडे, आंबीदुमालाचे सरपंच उद्योजक जालिंदर गागरे, अठरा पगड जाती जमाती संघटनेचे अध्यक्ष रमेश गायकवाड, माधवगिरी, संगमनेर उपविभागाचे पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे, पोलीस निरीक्षक Devidas Dhumane, doctor D M Gadakh, sarpanch Sandhya Gadakh, उपसरपंच गणेश गडाख, भाजपा अपंग सेनेचे अध्यक्ष सुरेश दळवी, प्रशासनाचे सर्व पदाधिकारी, पोलीस अधिकारी आणि पारेगाव बुद्रुक, निमोण, काकडवाडी, नानस दुमाला, सोनोशी, चिंचोली गुरव, देवकवठे या परिसरामधील भाविक भक्त मोठ्या संख्येनं हजर होते. याप्रसंगी पारेगाव बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळा आशुनाथ विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी लेझिम आणि झांजपथकामध्ये अहमदनगर जिल्ह्यात आगमन होताच दिंडीचे स्वागत केले.
आषाढी एकादशीच्या निमित्तानं संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज यांच्या पालखीचं आगमन आता आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये होत आहे. पालखीचं आणि सर्व वारकऱ्यांच्या स्वागतासाठी सर्व प्रशासकीय यंत्रणा असेल, या भागातले पदाधिकारी जे आहेत ते सर्व नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये पालखीचं आगमन झाल्यानंतर जिल्ह्यातून प्रस्थान होईपर्यंत आवश्यक सर्व सुविधा या जिल्हा प्रशासनामार्फत आणि स्थानिक जनतेच्या मार्फत या सर्व वारकरी यांच्यासाठी देण्यात येत आहे. तर आता आपण सर्व स्वागत करूया संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे. धन्यवाद.
आज त्र्यंबकेश्वर येथून विश्वसंत श्री निवृत्तीनाथ महाराजांची पालखी अहमदनगर जिल्ह्यामध्ये आगमन होत आहे पालखीचं. अहमदनगर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सदर पालखीचं स्वागत करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. उत्सुकता आहे, मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी येत आहेत, वारकरी पण आपल्याला दिसत आहेत येताना. सर्व वारकरी बांधवांचं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी स्वागत आहे आणि वारकरी बंधू भगिनी, माता भगिनी यांचे कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही. त्यांच्या सर्व सुविधा त्यांना जिल्हा प्रशासनाच्या वतीनं पुरवल्या जातील. मग ते आरोग्यविषयक असू, पाणी किंवा स्वच्छताविषयकचे प्रश्न असू, ते स्वर सर्व प्रश्न प्रशासनाच्या वतीनं चांगल्या पद्धतीने हाताळले जातील, सोडवले जातील, यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सर्व मुक्कामाच्या ठिकाणी नोडल ऑफिसर, सहाय्यक नोडी नोडल ऑफिसर यांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत आणि त्यांनी सर्व आवश्यक त्या उपाययोजना केलेल्या आहेत आणि या ठिकाणी सर्वांचे प्रशासनाच्या वतीनं पुन्हा एकदा स्वागत. Thank you.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.